नमस्कार सगळ्यांनाच. काळे साहेब, बापू, सगळे. पण छान. To be or not to be, that is the question. हा जो आहे, जगावं की मरावं, तर शेतकऱ्याला मी एवढंच सांगेन, जगावं आणि मानानं जगावं. मनामध्ये कुठलाही प्रश्न पडू देऊ नका. छान मानाने जगायचं, सुंदर. चांगले दिवस येतील नाही, आणायचे आणि आपण आणू. कशाच्या आशेवर आम्ही जगायचं?
धन्यवाद.
रोज आम्हाला अन्न देणारा जो आहे त्याची जर तुम्हाला पत्रास नसेल तर मग आम्ही तुमची पत्रास का ठेवायची? अडवणूक नाही, अडवणूक कधीच नाही. शेतकरी कधीच तुमची अडवणूक करणार नाही. तो कितीही चिडला, काही झाला, मी आत्महत्या केली तरी पुन्हा जन्मून मी पुन्हा शेतकरीच होणार, अशा पद्धतीनं जगणारी जात आहे. पुढचा जन्म कुठला हवा रे? तर मला शेतकऱ्याचा जन्म नको असं कधीच शेतकरी म्हणणार नाही. जनावरांची भाषा आम्ही जाणतो, तुम्हाला आमची भाषा कळत नाही का? आणि हे कधी संपणार आहे? वर्षोन वर्ष कसले स्वतंत्र झालो आम्ही, एका गुलामीतून दुसऱ्या गुलामीमध्ये. अजून काय काय आम्ही आमचं सगळंच आयुष्यच आभाळाखाली ठेवलेलं आहे.
आणि मग.
आमच्या पिकाला तिजोरी नसते हो. कोणी या पाखरं येऊन खातात, वानरं खातात, वानोळं म्हणून त्यांनी तो खायचाच असतो. उरलेला आम्ही खातो, पण त्याचा जो एक रास्त भाव आहे तो द्या ना. याच्या पलीकडे आम्ही काय मागितलं? आई आमची सांगायची 16 रुपये सोनं होतं तोळा, आज 50,000. मला माहिती नाही भाव काय आहे. मला सोन्यासारखी माणसं मिळाली, मी सोन्याकडे पाहत नाही, त्यामुळे त्या माणसांची किंमत मला कळत नाही. पण सोन्याचा भाव इथून इतका झाला, आमच्या तांदळाचा भाव, गव्हाचा भाव काय पटीत वाढलाय तुम्हाला माहिती आहे.
नमस्कार शेतकरी भावांनो आणि माई बहिणींनो. जगावं की मरावं, नाना पाटेकर असं म्हणतात. शेतकऱ्यांनी जगावं, शेतकऱ्यांनी जगलं पाहिजे, पण नुसतंच जगलं नाही पाहिजे, तर सन्मानाने जगलं पाहिजे. sharad joshi म्हणायचे, या देशातील शेतकऱ्यांचं लाचारीचं जीवन संपवून त्यांना सुखाने आणि सन्मानाने जीवन जगता आलं पाहिजे.
प्रश्न जगण्याचा नाही. जगतात तर सर्वच, जनावरं जगतात, कुत्री मांजरं जगतात, रानातली वन्य प्राणी जगतात, आकाशातली पशु पक्षी पाखरं जगतात, सजीवही जगतात, सारेच जगतात, तशीच माणसंही जगतात. पण निव्वळ जगणं म्हणजे जगणं नव्हे, तर सन्मानाचं जीवन जगणे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि सगळ्यांची म्हणजे शेतकरी जर सोडला तर उरलेल्या इतर लोकांची अशी इच्छा आहे की शेतकऱ्यांनी सन्मानाने जीवन जगलं पाहिजे. भावांनो आणि मायबहिणींनो, एका दाण्याचे 1000 दाणे शेतकऱ्याला तयार करता आले, त्याला आजही तयार करता येतात. तो एका दाण्याचे 1000 दाणे करण्यामध्ये पारंगत आहे, त्याला प्रावीण्य आहे, तो एक्सपर्ट आहे. पण एका रुपयाचे 1000 रुपये करायचे म्हटले तर त्याची तिथे मात्र बोंब आहे. त्याला 100चे 60 करणे जमते, 100चे 110 काही करणे जमत नाही. आणि हाच मुख्य उद्देश या सगळे व्हिडिओ बनवण्यामागचा किंवा तुमच्या समक्ष वारंवार येण्यामागचा हा माझा उद्देश आहे. हा आपला दुसरा भाग. पहिल्या भागामध्ये आपण FPC अर्थात Farmer Producer company या दिशेने जावं, शेती आज ना उद्या बुडणार आहे. ज्यांना काहीतरी जमतं, ज्यांना काही जमत नाही त्यांचा तर प्रश्नच मिटला, ते करत राहतील शेती, काही अडचण नाही कोणाची. पण ज्याच्याकडे स्किल आहे, ज्याच्याकडे गुणवत्ता आहे, ज्याच्याकडे डोकं किंवा मेंदू वगैरे म्हणतात ना, तो आहे, ज्यांना अन्य काही करता येतं, त्याने शेतीच्या बाहेर पडून अन्य काही केलं पाहिजे. आणि त्यासाठी सध्या Farmer Producer company हा एक आशेचा किरण दिसतो. अशा उद्देशाने हा विषय घेऊन आपण पहिल्या भागामध्ये बघितलं. मित्रांनो, खरं तर हा जो एकंदरीतच माझा प्रयास आहे तो शेतकरी उत्पादक कंपनी अर्थात Farmer Producer company शेतकऱ्यांनी कशा स्थापन कराव्या, त्याचे मार्ग काय आहेत, त्याचे फायदे काय आहे, नुकसान काय आहे, ती कंपनी कुठे रजिस्टर करावी लागते वगैरे वगैरे माहिती देणे यामागचा हा माझा उद्देश होता. पण पहिला भाग प्रकाशित झाला आणि त्यावर ज्या कॉमेंट आल्या, प्रतिसाद आले, ते पाहिल्यानंतर मग असं वाटतंय की आपण फार वेगाने पुढे जाण्याची गरज नाही, फारसा उपयोग नाही. काय होईल, आपण पुढलं पुढलं सांगत राहू आणि मागचं जे जसं आहे तसंच जर चालत राहील तर त्याचा जो कोणी काही करणार आहे त्याला काहीही फायदा होणार नाही. एक लक्षात गोष्ट घेतली पाहिजे, प्रत्येक अवस्था वेगळ्या असतात. शेती कसणे, शेतीमध्ये उत्पादन काढणे अर्थात शेतकरी होणे ही वेगळी अवस्था आहे. व्यापार करणे, एक वस्तू विकत घेऊन दुसऱ्या माणसाला ती वस्तू विकणे ही दुसरी अवस्था आहे. उद्योग टाकणे, उत्पादन करणे, त्याचं उद्योगामध्ये प्रोडक्शन घेणे ही तिसरी अवस्था आहे. आणि ह्या तिन्ही अवस्थांचे स्वभाव, मी शब्द वापरतो स्वभाव, त्यामागची विचारशैली ही परस्पर भिन्न आहे, वेगवेगळी आहे, एकामेकाशी मेळ खात नाही. जर तुम्हाला एक अवस्था बदलून दुसऱ्या अवस्थेत जर जायचं असेल तर तुम्हाला तुमचे स्वभाव बदलावे लागतील, तुमचे विचार बदलावे लागतील, तरच तुम्ही एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाऊन काही तरी चांगलं आपण करू शकतो. अन्यथा कुठेही गेलो आहे तेच विचार, आहे तोच स्वभाव घेऊन जर आपण इतरत्र कुठेही गेलो तर यशस्वी होऊ शकत नाही. ही सगळ्यात पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आपण पहिला भाग प्रसारित केला, अब जरा त्याकडे जाऊ आपण. पहिला भाग प्रसारित केला, त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ज्या प्रतिसाद आले, जवळजवळ काही 400 प्रतिसाद आलेत आणि त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून तीन गोष्टी प्रतिसादकांनी त्यांच्या प्रतिसादामध्ये लिहिल्या. पहिली काय, मुख्य प्रतिसादकांचं मत असं का जर शेतकऱ्यांनी शेती सोडूनच दिली तर लोक काय खातील. हा एक गंमत आहे. अरे बाबा, लोक काय खायचे काय नाही खायचे, दगड खायचे, माती खायचे, अन्न खायचे की अजून काय खायचं ते त्यांचा विचार करत बसतील ना. तू कशाला विचार करतोस की जग काय खाईल? तुला देवाने जगाच्या कल्याणासाठी जन्माला पाठवलेलं नाही. सगळ्यात पहिले शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्यावं की जगाला स्वस्तात म्हणा किंवा फुकटात म्हणा अन्न पुरवायला जन्माला घातलेलं नाही. शेतकऱ्याला सुद्धा देवाने इतर माणसासारखाच एक मनुष्य म्हणून जन्माला घातलेला आहे. फालतूचा विचार सोडून दे, जग काय करेल तो विचार सोडून दे. जगाचं फार चांगलं चाललंय, 52 मजली, 54 मजली, 100 मजली, 150 मजली त्यांचे बंगले चढत आहेत. त्यांच्या घरी मर्सिडीज पासून सगळ्या चारचाकी वाहनं लागत आहे, त्यांच्याकडे 4 व्हीलर आहे, 2 व्हीलर आहे, काय काय असेल नसेल ते सगळं त्यांच्याकडे आहे. ते जीवनाचा चांगला उपभोग घेत आहे, चांगल्या तऱ्हेनं घेत आहे. त्यांची मुलं कॉन्व्हेंटमध्ये जात आहेत, फाड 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 इंग्लिश बोलत आहे, ते उद्याचे अधिकारी होणार आहेत, तुमच्या छातीवर राज्य करणार आहे. त्यांची चिंता तू कशाला करतोस की तो काय खाणार आहे आणि तो काय खाणार नाहीये, की दगड खाणार आहे की माती खाणार. अरे आपला आधी विचार कर बाबा. तुझ्या मुलाच्या कमरेवरची जी चड्डी फाटली ना, तिला सुईदुऱ्यानं कसं विणायचं याचा आधी विचार कर. तू तुझ्या संसाराचा विचार कर. तुझ्या शेजारचा भाऊ छोट्याशा रकमेसाठी, काही हजार रकमेसाठी गळ्याला गळफास घेऊन झाडावर लटकतो, स्वतःचं जीवन संपवतो, त्याचा विचार कर. त्याचाही विचार करता येत नसेल तर तुझ्यावर ही पाळी येणार नाही याचा विचार कर आणि स्वतःचा स्वभाव बदल. मूळ मुद्दा यामागचा असा की शेतकऱ्यांनी आपली शेती आपल्याला कशी परवडेल याचा पहिले विचार केला पाहिजे. इतर विचार करून काही उपयोगाचं नाही. दुसरा मुद्दा काय म्हटलं प्रतिसादकांनी, अनेकांनी, आता त्याला सल्ला म्हणूया. आपल्या देशात सल्ला सांगणाऱ्याचं सगळ्यात मोठं जर कुणाचं पीक येत असेल ना तर सल्ला सांगण्याचं. आता सल्ला सांगणाऱ्याची एक मोठी गंमत असते, यांच्याकडे सांगण्यासारखं काहीच नसते, यांचं कुणी ऐकतच नाही. बाहेर गेले कुणी ऐकत नाही, चौकात बसले कुणी ऐकत नाही, चार मित्र असेल तेही यांचं ऐकत नाही. आणि महत्वाचं म्हणजे याच्यापेक्षा याच्या घरची बायको थोडीशी बरी डोकेवान असते, ती सुद्धा याचं ऐकत नाही आणि याचं कुणीच ऐकत नाही. तर मग हा मनुष्य कुणाला सल्ला सांगतो? शेतकऱ्याला. हा एक प्राणी बरा आहे, कुणीही यावं आणि त्याला सल्ला सांगून जावं. जो येतो तो शेतकऱ्याला सल्ला सांगून जातो. तर ही मंडळी आता ही काही सल्ला सांगतात तेव्हा यांना त्याच्या मागचं मोठं विज्ञान कळलं असते, शास्त्र कळलं असते, असं काहीच नसते. म्हणतात वैदिक शेती करा, झिरो बजेट शेती करा, निसर्ग शेती करा, सेंद्रिय शेती करा, आध्यात्मिक शेती करा. आता यांना यातलं खूपच कळतं काय? यांनी काही प्रचंड अभ्यास केला आहे का?
10-20 वर्ष शेतीत राबून तशा तऱ्हेची शेती करून काही प्रयोग केले आहेत का? त्याचे हिशोब लिहिले आहेत का? मग कमाई केली त्याचं रीतसर बॅलन्स शीट बनवलं आहे का? अशा तऱ्हेची शेती करून कधी काही इन्कम टॅक्स भरला आहे का दोन पैसे कमावून? याचं उत्तर नाही असं आहे. यांना कशातच काही माहीत नाही. कुणीतरी म्हणतोय ना म्हणून हाय म्हणतो आणि शेतकऱ्याच्या हाती एक नवा खुळखुळा देतो की अशी शेती कर म्हणजे तुझं भलं होईल, तशी शेती कर म्हणजे तुझं भलं होईल. या पलीकडे यांच्याकडे फारसं काहीही नसतं. आता गंमत आहे, शेतीच्या बाहेरच्या माणसांनी असे सल्ले दिले तर ते आपण समजू शकतो, त्यांच्यावर आपलं काही बंधन नाही आणि त्यात आपली काही अडचणही नाही. पण जर शेतकऱ्याला असं वाटत असेल की अशी अशी शेती केल्यानं आपलं बरं होणार आहे, तर तो काय म्हणतात ना, आगीतून निघणे आणि निखाऱ्यात घुसणे असं काहीतरी, तो इथून निघणार आहे तिथे जाऊन घुसणार आहे, याच्या पलीकडे काही फरक पडणार नाही आहे. मी या शेती पद्धतीबद्दल प्रामाणिकपणे सांगतो, विरोधात नाही. सेंद्रिय शेती करा, जैविक करा, रासायनिक करा किंवा तुम्ही आध्यात्मिक वैदिक काय असेल ती शेती करा किंवा रासायनिक शेती करा, आधुनिक शेती करा, तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शेती करा, कशीही शेती करा, त्याच्याबद्दल कुणाच्या मनात विरोध असण्याचं काहीही कारण नाही. हा स्वातंत्र्याचा अधिकार आहे, शेतकऱ्यांनी कुठली शेती करावी, त्याला जे आवडेल ती त्यांनी शेती करावी. पण जेव्हा ही मंडळी अशा तऱ्हेची मांडणी करतात की अशी शेती केली म्हणजे परवडते, तेव्हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम उभा होतो, मोठी अडचण निर्माण होते. कारण ते खरं नसते, असं काही होणार नसते. पण तरीही मंडळी बोलत राहतात आणि शेतकरी त्याला फसत राहतात. शेतकऱ्यांना जर शेती सोडून अन्य व्यवसायात जायचं असेल तर त्यांना त्यांचे हे विचार बदलावे लागतील. शेती करायची असेल तरीही बदलावे लागतील. पण मी आता हा जो एक नवीन सिरियल चालवतो आहे त्यामध्ये मी शेतकऱ्याबद्दल काहीही बोलणार नाही, कारण आयुष्य गेलं त्यांच्यासाठी सगळं बोलता बोलता. सर्व आलेत आणि गेलेत. sharad joshi आले, एक दिवस निघून गेले, हे यांना कशाचा काही फरक पडला नाही. मी तर सामान्य मनुष्य आहे, कशाला शेतकऱ्याला बरंच काही सांगायला जाऊ? कोण ऐकतंय तुमचं? सांगणारे खूप आहे हो, पण शेतकरी तुमचं ऐकतो का? जर तो ऐकायला तयार नसेल तर निष्कारण सांगत बसण्यासाठी आपलाही जन्म झाला नाही असं समजणाऱ्यापैकी मी एक आहे. मी फक्त त्यांच्याच विषयी बोलतो की ज्यांना थोडंफार मेंदू आहे, डोक्यात थोडेफार विचार आहेत, काहीतरी कौशल्य आहे, अंगात बळ आहे, ताकद आहे, गुणवत्ता आहे आणि काहीतरी नवीन करायचं असेल तर पर्यायी जर उपलब्ध असेल, पर्यायही उपलब्ध असेल तर त्यांनी शेतीच्या बाहेर पडून नवीन मार्गाने गेलं पाहिजे. हे मी या सगळ्या सिरियलमधून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. भावांनो, 1960 1970चं दशक तुम्ही आठवा. ज्यांचा जन्म त्याच्यानंतरचा फार उशिराचा असेल त्यांनी त्यांच्या वडिलांना विचारावं, आजोबाला विचारावं, आजीला विचारावं, शेजाऱ्याला विचारावं, कुणालाही विचारावं. 1960 ते 70च्या दशकामध्ये निसर्ग शेतीच व्हायची बरं का, सेंद्रिय शेतीच व्हायची, जैविक शेतीच व्हायची. तेव्हा कुठलंही तंत्रज्ञान नव्हतं, ना कीटकनाशक होतं ना रासायनिक खते होते. तेव्हा अशीच शेती व्हायची. आणि काय व्हायचं, लोकांना दोन वेळ खायला अन्न मिळत नव्हतं, लोक उपासमारीनं मेले. आणि मग सरकार भानावर आलं आणि त्यांनी हरित क्रांती म्हणून योजना आणली. आणि हरित क्रांती आली, रासायनिक खतं आली, सोबतीला कीटकनाशके आलं आणि यांनी या देशातलं चित्र बदललं. छटाकभर लोकसंख्या असताना जेव्हा पोटभर खायला मिळत नव्हतं, उपाशी लोक मरत होती, आणि आज प्रचंड लोकसंख्या वाढलेली असताना कितीही खाल्लं तरी सरत नाही एवढं अन्नधान्य शेतमाल जर तयार झाला असेल तर तो रासायनिक खते आणि कीटकनाशके यांनी मानव जातीवर केलेला उपकार आहे, तुमच्यावर केलेला उपकार आहे, हे लक्षात घ्या. जर रासायनिक खते आणि कीटकनाशके आली नसती ना तर आता तुम्ही हा जो व्हिडिओ बघतात त्यांना मी सांगतो, कदाचित तुम्ही आज जिवंतच नसते. लहानपणी जन्मल्याबरोबर कदाचित तुमची बाई उपासमारीने मेली असते, तुझा बापही उपासमारीने मेला असता आणि तुम्हीही मेले असते. हे तुम्ही जिवंत आहात, हे रासायनिक खताचे आणि कीटकनाशकाचे उपकार आहे तुमच्यावर, आणि तरीही तुम्ही त्याला बेईमान होणार असाल तर तुमच्यासारखा कृतज्ञ कोणीही नाही. आज सहज अन्न मिळतंय, स्वस्तात अन्न मिळतंय म्हणून तुम्हाला उन्माद आला असेल तर निसर्ग असा उन्माद कधीही मान्य करत नाही आणि खपवून घेत नाही. मी एवढं सांगितलं, पण मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही रासायनिक शेतीच करा, तुम्ही कीटकनाशकच वापरा असं मला म्हणायचं नाही. मला इतकंच म्हणायचं आहे की भानावर या आणि शेतीच्या एकंदरीतच शास्त्राचं काय रहस्य आहे हे शोधून घ्या. कुणीतरी काहीतरी बोलतो म्हणून तुम्ही नका बोलू.
शास्त्रशुद्ध बोला, विचारांनी बोला, शेतकऱ्याला काय पाहिजे काय नाही पाहिजे याचा नेमका विचार करा आणि नंतरच बोला. भावांनो, आपण या सिरियलमध्ये एक एक अशा तऱ्हेचा मुद्दा घेणार आहोत, त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मी असं नाही म्हणत आहे की मला सगळं समजतं, मी म्हणतो तेच खरं आहे. हे शास्त्रीय दृष्ट्या अत्यंत चुकीचं असतं. असा या जगाच्या पाठीवर कुठलाच एक जीव नाही किंवा एक मनुष्य नाही की त्याला कळतं तेच खरं असतं, असं बिसं काही नसतं. पण आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये जो काही मी अनुभव घेतला, जो काही अभ्यास केला, त्यावरून मला जे दिसतंय ते तुमच्या समोर मांडतोय आणि तुम्हाला जे काही दिसत असेल ते तुम्ही आमच्या समोर मांडा, चर्चा करू. पण एक लक्षात घ्या, जो विचार अनंत प्रश्न जरी पुढे टाकले, अनंत उपप्रश्न जरी पुढे टाकले तरीही उत्तर देऊ शकतो, तो खरा विचार असतो. जो 3 पावलं चालतो आणि चौथ्या पावलाला अडखळतो तो विचार खरा नसतो. काळाच्या कसोटीवर विचार जर तपासायचे असतील, पडताळा घ्यायचा असेल तर चर्चा करून जो विचार शेवटपर्यंत अगदी शास्त्रशुद्ध दृष्ट्या मांडणी करत जाईल, उत्तर देत जाईल, तोच खरा विचार असतो. आणि या सगळ्या याच्यात सिरियलमध्ये आपल्याला याच तऱ्हेची चर्चा करायची आहे आणि एक एक पाऊल Farmer Producer company, शेतकरी उत्पादक कंपनी कशी स्थापन करायची, तिकडे काय जायचं, शेती सोडून तिकडे काय जायचं, का जायचं, याचं उत्तर सुद्धा आपल्याला या सिरियलमध्ये मिळणार आहे. आपण या सिरियलमध्ये FPC बद्दल विचार करणार आहोत, संपूर्ण विचार करणार आहोत. FPC कशी स्थापन करावी, तिची पद्धत काय, ती कोण स्थापन करून देतं, त्याच्यानंतर मग आपल्याला पुढे काय योजना घेता येऊ शकतात, त्या योजना घ्यायच्या असेल तर आपल्या स्वतःमध्ये काय गुणवत्ता लागते, आपली काय पात्रता ऐपत वगैरे लागते, याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, भेटूयात पुढल्या भाग नंबर 3 मध्ये. धन्यवाद.